मित्रांनो नमस्कार, मी Shrikant Deshpande (Digital Vidnyan) या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला येणाऱ्या बोर्ड परीक्षा मार्च 2024साठी खूप खूप शुभेच्छा. विद्यार्थी मित्रांनो, उद्या आपला मराठी या विषयाचा पेपर आहे. तुमचा सर्वांचा अभ्यास अतिशय चांगल्या प्रकारे झाला असेलच आणि शिक्षण मंडळामार्फत तुमचा अभ्यास अधिक चांगल्या प्रकारे व्हावा यासाठी प्रश्नपेढी किंवा क्वेश्चन बँकेची निर्मिती केलेली होती. या क्वेश्चन बँक किंवा प्रश्नपेढी याचं PDF तुमच्याकडे असेलच, परंतु बऱ्याच विद्यार्थ्यांचं असं म्हणणं असतं की आमच्याकडे PDF आहे, प्रश्न आहेत, परंतु त्यांची उत्तरं नाहीत. त्यामुळे मित्रांनो, या छोट्याशा व्हिडिओमध्ये या क्वेश्चन बँकचं प्रश्नपेढींचे प्रश्न व त्यांची उत्तरं हे सर्व मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, इयत्ता 10वी मराठी या विषयाचं क्वेश्चन बँक व त्यांची सविस्तर संपूर्ण उत्तरे यांचं PDF तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ती PDF नक्की तुम्ही अभ्यासा व येणाऱ्या उद्याच्या पेपरमध्ये जास्तीत जास्त गुण संपादन करा. चला मित्रांनो, पुन्हा एकदा बोर्ड परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.